एक एक दोन दोन तीन तीन चार चार पाच पाच सहा सहा सात सात आठ आठ नऊ नऊ दहा दहा अकरा अकरा बारा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस एकवीस बावीस तीस तेवीस चोवीस पंचवीस सव्वीस सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस एकतीस बत्तीस सदोतीस अडोतीस एकोणचाळीस चाळीस एक्केचाळीस बेचाळीस त्रेचाळीस चौचाळीस पंचे पन्नास पन्नास एकावन एकावन बावन बावन त्रेपन त्रेपन्न चोपन चोपन पंचावन पंचावन छप्पन छप्पन सत्तावन अठ्ठावन अठावन एकोणसाठ एकोणसाठ साठ साठ एकसष्ट बासष्ट त्रेसष्ट त्रेसष्ट चौसष्ट चौसष्ट पासष्ट पासष्ट सहासष्ट सदुसष्ट सदुसष्ट अडुसष्ट अडुसष्ट एकोणसत्तर एकोणसत्तर सत्तर सत्तर एकाहत्तर त्र्याहत्तर चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर शहात्तर सत्याहत्तर अष्ट्याहत्तर एकोणऐंशी ऐंशी ऐंशी एक्क्याऐंशी ब्याऐंशी त्र्याऐंशी चौऱ्याऐंशी

शंबर, शंबर, पहिला माझा नंबर, नंबर पहिला माझा नंबर शंभर पहिला माझा नंबर तुझे नाव काय आहे शाळेचे नाव जिल्हा परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा बनसावळा जिला परिषद केंद्रीय प्राथमिक शाळा बनसरळा जिला परिषद केंद्रीय प्राथमिक प्राथमिक शाळा वनतरोळा वेरी गुड